Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आज आषाढी वारीचा सोहळा आहे. यानिमित्त पंढरपूरची नगरी हरिनामाच्या गजरात तल्लीन झाली आहे. आज पहाटे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांची पत्नी यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. विठ्ठलाच्या शासकीय महापूजेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कृषी मेळावा, पर्यावरणाची वारी आदी कार्यक्रमांना हजेरी लावली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दर्शन मंडप आणि टोकन दर्शन यासाठी तिरुपती बालाजीच्या धर्तीवर एकशे तीन कोटी रुपये मुख्यमंत्र्यांनी घोषित केले. यामध्ये भाविकांना मोठ्या प्रमाणात विठुरायाचे सहज सुलभ दर्शन घेता येईल. वारकरी, शेतकरी, कष्टकरी सगळ्यांच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे हे विठुरायाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साकडे घातले. महागाई, बेरोजगारी, विजेचे अवास्तव वाढलेले दर यामुळे सर्वसामान्यांचे जगणे कठीण झाले आहे. उत्पादन खर्चाच्या तुलनेत शेतकऱ्यांना धानाला मिळणारा कमी दर, वारंवार नैसर्गिक आपत्तीत होणारे नुकसान यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. विशेष म्हणजे सरकारने याकडे कानाडोळा केल्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या निकालात पक्षाला जबर फटका सुद्धा बसला. शेतकरी, बेरोजगारी, सर्वसामान्य नागरिक यांच्या प्रश्नावर राज्य सरकारने सुरू असलेल्या अधिवेशनात तोडगा काढावा व असलेल्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा देणार असल्याचा इशारा भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी खासदार शिशुपाल पटेल यांनी सरकारला दिला आहे. ते भंडारा येथे शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पत्रकार परिषदेला माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेंडे, अशोक पटेल, भोजराम पारधी, लक्ष्मीकांत सलामे, अरविंद पटेल, शैलेश बनसोडे, सहादेव ढबाले, राजकुमार मरठे, प्रशांत माटे, बंटी बानेवार, डॉक्टर हरेंद्र राहागडाले, मतीन शेख, आशिष कुकडे, दुर्गेश पटेल, गंगाधर कडू, नामदेव चौधरी आदी उपस्थित होते.
आता या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये मी ज्या विषयाला घेऊन सर्वसामान्य जनतेचे, शेतकऱ्यांच्या विषयाला घेऊन जेव्हा सरकारकडे गेलो तेव्हा मला या पाच वर्षातला एवढा कटू अनुभव आला की सरकार या सर्वसामान्य लोकांच्या समस्यांच्या बाबतीमध्ये गंभीर नाही आहे. विजेचे अवास्तव वाढलेले बिल आहे, त्याच्यामुळे दर महिन्याला ज्यांना चारशे पाचशे रुपये बिल यायचे त्यांना आता दे दोन हजार तीन हजार रुपये बिल येऊ लागलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढलेली आहे. ग्रॅज्युएट होऊन अनेक तरुण पोरं खाली बसलेले आहेत. अशा मुलांना नोकरी लागेपर्यंत पाच हजार रुपये बेरोजगारी भत्ता द्यावा. लाडली बहना ही योजना सरकारने आणली, ही त्याचे आम्ही स्वागत करतो, पण ते नियमितपणे चालवली पाहिजे, नाहीतर घोषणा केवळ घोषणा राहिली नाही पाहिजे. कारण की शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार रुपये प्रोत्साहन भत्ता देऊ अशा पद्धतीच्या सरकारने आव्हान केला. पाच वर्ष लोटले पण ते पन्नास हजार प्रोत्साहन राशी अजून शेतकऱ्यांच्या हातात आली नाही. विश्वकर्मा योजनेचे फार्म भरावे लागले लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी, त्याच्या अजून कोणालाही त्याचा फायदा झालेला नाही. की पीक विम्याचे सुद्धा पैसे शेतकऱ्यांना अजून मिळालेले नाहीत. सामान्यांचे आणि शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत. मी सरकारकडे एवढे निवेदनं आणि एवढे जाऊन मी थकलो आहे आणि त्याच्यामुळे कंटाळून या सरकारच्या विरोधामध्ये मला पत्रकार परिषद घेऊन सांगावं लागते की ही सरकार सर्वसामान्यांची नाही, शेतकऱ्यांची नाही. विदर्भातला धान उत्पादक शेतकरी अतिशय कंटाळलेला आहे या सरकारपासून. कितीतरी मागण्या केल्या परंतु त्या मागणीला केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे. त्याच्यामुळे आता जे अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनामध्ये ह्या मागण्या सरकारने मान्य कराव्या, अन्यथा मला त्याचा काहीतरी विचार करावा लागेल अशा पद्धतीचा इशारा मी सरकारला दिला आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी दररोज जवान शहीद होत आहे असे म्हटले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचं सरकार याला जबाबदार आहे असं संजय राऊत म्हणाले. अमित शहा पूर्ण ताकद आमच्यासोबत लढण्यासाठी लावत आहे, यामुळे दहशतवादी सुटले. जम्मू काश्मीर असो की मणिपूर असो, अमित शहा जबाबदार आहे असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. अमित शहा यांनी राजीनामा द्यायला हवा किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राजीनामा घ्यावा असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. थोडी जरी नैतिकता असेल तर अमित शहा यांनी राजीनामा घ्यावा अशी मागणी संजय राऊत यांनी केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराचे अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह वीस माजी नगरसेवकांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. चार पदाधिकाऱ्यांसह एकूण चोवीस जणांनी शरद पवार पक्षात प्रवेश केला आहे. शरद पवारांच्या उपस्थितीत या चोवीस जणांनी तुतारी हाती घेतली आहे. काल या सर्व नेत्यांनी व पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे खासदार सुनील तटकरे यांच्याकडे सोपवली होती. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने पदाधिकाऱ्यांनी सोडलेली साथ अजित पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. सगळे सोयरे ही भेसळ आहे. ओरिजिनल मंडल कमिशनची यादी जोडली गेली होती. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये कुणबी समाजाला आरक्षण दिले गेले ते शाबूत आहे. मात्र इतर मार्गाने सध्या काही जण मिळवू पाहत आहे. घाईघाईत आता काढलेली कुणबी सर्टिफिकेट रद्द करा. ज्यांनी अर्ज केलेले आहे नोंदीप्रमाणे त्यांना मिळून जातील असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. दरम्यान प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जालना अग्निशमन दलात चार फायर बुलेट दाखल झाले आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत या फायर बुलेट जालना अग्निशमन दलाला देण्यात आल्या. लहानशा गल्लीत अग्निशमन दलाच्या गाड्या जायला अडचण येत होत्या. यामुळे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत जालन्याला चार फायर बुलेट देण्यात आले आहे. या बुलेटमध्ये फोम आणि कार्बन डायऑक्साईडचा किट दिलेला असतो. त्यामुळे शंभर लिटर पाण्याच्या जागेवर एक लिटर फोम काम करू शकतो. त्यामुळे अग्निशमन दलाला तत्काळ आग विझवता येऊ शकते. हे श्रेय फक्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आहे, कुणा ऐऱ्या गैऱ्याचं नाही, अशी प्रतिक्रिया अर्जुन खोतकर यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. या योजनेनंतर आता लाडक्या भावासाठीही मुख्यमंत्र्यांनी खास योजना काढली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा संपन्न झाली. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण या योजनेनंतर लाडक्या भावासाठी खास योजनेची घोषणा केली. जो तरुण बारावी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा सहा हजार रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला आठ हजार रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला दहा हजार रुपये महिन्याला दिले जातील. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. राज्यात काही दिवसांपासून मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. यावरून ओबीसी आणि मराठा नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे खासदार नारायण राणे यांनी राज्यातील राजकीय नेत्यांना आव्हान दिले आहे. सध्या जाती जातीमध्ये द्वेषाचे विष कालवून जातीय सलोखा धोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू आहे, मात्र यामध्ये सर्वसामान्यांचा बळी जात आहे. त्यामुळे राजकारण थांबवा आणि जातीय सलोखा राखा असे आवाहन नारायण राणे यांनी केलं आहे. बारामती तालुक्यात झालेल्या भीषण अपघातानं संपूर्ण जिल्हा हादरला आहे. बारामतीतील राष्ट्रीय महामार्गावर रुई लिमटेक मार्गावर कारचा टायर फुटून भीषण अपघात झाला. या अपघातात इंदापूरमधील काँग्रेस नेत्याच्या बावीस वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. आदित्य आबासाहेब निंबाळकर असे मृत तरुणाचे नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण बारामती तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आजही राज्यात विविध भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज राज्यातील काही भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.